स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शुगर मिल कॉर्नर परिसरात छापा कारवाई करत गांजा विक्रीसाठी आलेल्या एकाला अटक केली आहे. सचिन पाटील असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सव्वा तीन किलो वजनाचा गांजा आणि इतर साहित्य असा सुमारे एक लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी अंमली पदार्थ तस्करी विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या अनुषंगानं कारवाई करताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी शुगर मिल कॉलनी परिसरात छापा कारवाई करत गांजा विक्रीसाठी आलेल्या राजारामपुरी परिसरात राहणाऱ्या सचिन पाटीलला अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून सव्वा तीन किलो वजनाचा सुमारे एक लाख सदतीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केलाय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार अशोक पोवार, सचिन पाटील, शुभम संकपाळ, निवास चौगुले, लखनसिंह पाटील, विलास किरोळकर, अरविंद पाटील, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, सागर माने, संजय कुंभार, महेश पाटील, महेश खोत, अमित सर्जे यांनी मिळून केली आहे.